Ravi News 9 मराठीमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. गजराज प्रोडक्शन प्रस्तुत prem wedi हा चित्रपट 30 मे रोजी महाराष्ट्रामध्ये प्रदर्शित होणार आहे. या पार्श्वभूमीवरती या चित्रपटातील कलाकारांनी पत्रकार परिषद घेत या चित्रपटाच्या ट्रेलरचे आणि पोस्टरचे अनावरण केले. यावेळी बोलताना चित्रपटाचे निर्माते पूनम निकम तसेच अनिता माने यांनी सांगितले की हा चित्रपट समाजामध्ये सध्या एकतर्फी प्रेम प्रकरणामध्ये आत्महत्येचे प्रमाण वाढले आहे. प्रेमात आत्महत्या करणे किंवा पळून जाणे, आई वडिलांचा विचार न करता पळून जाणे, यामध्ये असे दाखवण्यात आले आहे की असे काही करू नका, घरच्या लोकांचा सर्वांचा विचार करून पुढे प्रतिसाद द्यावा. अशा प्रेमामुळे जीव गमवावा लागतो, असे कोणी करू नये, हे या चित्रपटामध्ये दाखवण्यात आले आहे. हा या चित्रपटामुळे समाज प्रबोधन होण्याचा उद्देश आहे. तसेच मुख्य भूमिकेत असलेले राज जाधव यांनी हा चित्रपट सध्या समाजात होत असलेल्या प्रेमप्रकरणी यावर प्रबोधनात्मक असून सर्व प्रेक्षकांनी आपल्या जवळच्या चित्रपटगृहामध्ये जाऊन 30 मे रोजी हा चित्रपट पाहावा असे आवाहन केले. या पत्रकार परिषदेमध्ये prem wedi या चित्रपटाचे निर्माता पूनम निकम, अनिता माने, मुख्य कलाकार राज जाधव, मामाच्या भूमिकेत असलेले सुब्राव खोत उपस्थित होते.
संग्राम.
ओके, पटकरून ॲक्शन घ्यायला हवं.
दादा.
काय झकास पाखरू आलं रे रंग्या.
का नेहमी बाहेर राहतोस? मला माहिती आहे की तुला व्यवसायामुळे उशीर होतो.
हॅलो, माझं नाव रागिनी, तुमचं नाव काय?
हा करणारा करून गेला, माफी मागणारी माफी मागून गेली ना, आपलं नाव समजलं नाही.
आणि तुम्ही काय झोपा काढताय?
अहो मॅडम, संग्रामला पकडणे एवढं सोपं नव्हतं. त्यांच्या डोक्यावर मोठमोठ्या लोकांचा हात आहे.
त्याचा संग्रामनं खून का केला?
संग्रामने खून केला नाहीये.
आता आम्ही काय बोलणार?
संग्राम.
संग्राम, संग्राम.
जय बजरंग बली.
आज सांग तू काय करणार?
मी तर प्रेमात वेड्या झालेल्या दिलबरांना घायाळ करणार.
ए, एकटी बाई बघून बाईच्या अंगाला हात लावतोय, जमय ना? संग्रामच्या अंगाला हात लावून दाखव.
त्या भडव्याच्या डोक्यावर एवढ्या जणांच्या हात असतील मला माहित नव्हतं.
त्याची गेम वाजाय पाहिजे.
होय दादा.
आयुष्य बच्चा.
संग्रामभाई, संग्रामभाई, काय झालं संग्राम?
अरे दया, मला सोड, त्यांना पकड तू.
धांगड धिंगा रे असा धांगड धिंगा, नशिल्या लाचा धांगड धिंगा.
माझ्या प्रेमाचा, माझ्या प्रेमाचा, माझ्या प्रेमाचा झालाय ग लोचा, चालेल तुझा धांगड धिंगा.
काय झालं? एवढं प्रेम करतेस माझ्यावर? I love you Ragini, I love you.
I love you too. मी तुला पहिल्यांदा पाहिले ना.
तू काय मला येडं समजलीस काय?
तिमी मलाई मन पर्छौ.
मला बुझेन.
म तिमीलाई धेरै माया गर्छु.
के भनेको तिमी हाम्रो गुरुकी छोरी हो.
माझी राणी ग छान जशी मोत्याची खाण.
मी रे तुझ्यासाठी होईन तुझ्या हृदयाची जान.
तुझ्या नजरेत, तुझ्या नजरेत, मी तुझ्या नजरेत झालोय ग वेडा, होऊन दे जरा धांगड धिंगा.
अरे निसोला, इथं काय करतेस तू?
तिमी यहाँ क्या करते छो?
तिमीलाई माया गर्छु त्यसैले त आएँ.
मामा.
ए मामाको भान्जा, हिँड.
मी पूनम उमेश निकम. ही माझी मैत्रीण अनिता. तिचा मी पिक्चर पाहिला, जा दिलं मन तुला. तो मला आवडला. मग मी पण असं काहीतरी करू शकते असं ठरवलं. मग तिला विचारलं आणि प्रेमवेडी असं आपण पिक्चर करूया. मग तिनं मला सपोर्ट केली, करूया म्हटली. मग राज, तिच्या मूवीमधला हिरो होता राज, त्याचं काम मला आवडलं फार. मग तिला विचारलं, मग तिनं हे केली, करूया म्हटली. आणि आमचं शूटिंग मग चालू झालं सांगोला, पंढरपूर, कोल्हापूर चित्रनगरी आणि वाघाची तालीम. मग शेवट नेपाळला, काठमांडू, पोखऱ्याला झाली. मग त्याच्यामध्ये बरेच कलाकार आहेत. या पिक्चरमध्ये, प्रेमवेडी या पिक्चरमध्ये लीड म्हणून प्रेमा किरण त्यांना घेतलो, अनिता माने यांना घेतलो, परत सुब्राव खोत यांना घेतलो.
नमस्कार, मी सौ अनिता आनंदा माने. माझी पहिली पिक्चर जा दिलं मन तुला ही तर सर्वांनी पाहिलंच आहे आणि त्यामध्ये काय माझा छोटासा रोल पण होता आणि मी निर्माता होते. आता मी सहज बोलले पूनमला आणि ती पण मला बोलली की हा तू पिक्चर केलास तर आपण दोघी मिळून आणि परत prem wedi ही पिक्चर आपण काढूया. तर ठीक आहे म्हटलं. मग आम्ही दोघी मिळून हा पिक्चर पण सुरुवात केली. त्यामध्ये मला DSPचा रोल मिळाला. परत राजला मग मी लीड आणि विलन दोन्ही त्यांनाच उचललं.
Thank you.
परत सुब्राव खोत हे मामाचे, आमचे खास मामाच्या रोलमध्ये तर प्रसिद्धच आहेत. मग पूनम आणि मी चर्चा करून ह्याला शूटिंगला सुरुवात केली. आपलं शूट पंढरपूर, सांगोला, परत कोल्हापूर चित्रनगरी, वाघाची तालीम, परत मग आम्ही शेवट गेलो नेपाळला. नेपाळमध्ये काठमांडू मध्ये पोखरामध्ये आपलं सर्व पूर्ण शूट झालं. ते एक आम्हाला तिथं एक विलक्षणच अनुभव आला, कारण आता मराठी चित्रपट तेवढ्या लांब कोण करत नाही, त्यामुळे ते आपण तिथं फर्स्ट लोकेशन आम्ही त्यात केले, खूप सुंदर झालं तिथं.
First location होतं आपलं नेपाळमध्ये.
ह्या प्रेमवेडीमध्ये आम्हाला कसं आहे, समाज प्रबोधनावर आम्हाला एक काहीतरी काढायचं होतं की आता सध्या सगळीकडे बघितलं की आत्महत्येचं प्रमाण, प्रेमात आत्महत्या करणे किंवा पळून जाणे घरातून, आईबापाचा न विचार करता हे करणे, समोरच्याचं मन न जाणून घेता एकतर्फी प्रेम करणे, हे ह्यातून दाखवलं की करू नये तसं काही. समोरच्याचं जर त्याच्या समोरच्याचाही प्रेम असेल तर घरच्याशी बोलून हे म्हणजे विचारविनिमय करून मग त्याला पुढे प्रतिसाद द्यावा, असं यातून दाखवले. कारण कसं आहे, प्रेमात वेडं होऊन काहीतरी पुढचं पाऊल उचलणं हे म्हणजे घरच्यांसाठी पण आणि समोरच्या आपल्या जो आपण एकतर्फी प्रेम करतोय त्याचा सगळ्यांच्यावर वाईट परिणाम होतात आणि शेवटी आपला जीव जातो ते जातो. त्यामुळे आत्महत्या हे करू नये ह्यातून आपण दाखवलंय. आणि आयुष्य खूप सुंदर आहे, ते आपण मन भरून जगावं आणि हे असं भाष्य करणारं किंवा ह्याच्यावर आपलं सगळं आधारित prem wedi ही फिल्म आपण काढलं. आणि आपली नमस्कार, आपली ही फिल्म 30 मेला सर्व संपूर्ण महाराष्ट्रात रिलीज होतीये. तर सर्व मायबापांनी आपण चित्रपटगृहामध्ये जाऊन ही फिल्म पाहावी ही माझी नम्र विनंती आहे.
वा मस्त. नमस्ते, मी तुम्हा सर्वांचा लाडका राज जाधव. माझी पहिली पिक्चर तुम्ही सर्वांनी पाहिली, जा दिलं मन तुला. आता अनिता मॅमच्या आशीर्वादामुळं आणि पूनम मॅडमच्या आशीर्वादामुळं आम्हाला एक दुसऱ्या पिक्चरला मला त्यांनी घेतलं प्रेम वेडीमध्ये म्हणून, त्यात लीडला रोल दिला आहे. ती पिक्चर मी केली, तुम्हा सर्वांना कशी वाटते सांगा. ही पिक्चर आमची एक अशी आधारित आहे की एक प्रेम जे असतं ते एकतर्फी प्रेम ते करू नये, की आपले त्या वक्तीवर प्रेम आहे का, की तिचं आपल्यावरती प्रेम आहे का, हे पाहावं. नाहीतर ते पुन्हा मी माझं प्रेम आहे, माझ्यासाठी तू मरणार थोडी मी मरणार, हे चुकीचं आहे. हेच आम्ही थोडंफार त्यात दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. हा पिक्चर तुम्ही जवळ चित्रपटात जावा, पहा आणि कसं वाटतं मला सांगा. मी तुमचा सर्वांचा लाडका राज जाधव. नमस्ते.
मी सुब्राव शिवाजी खोत.
गजराज प्रोडक्शनचा prem wedi हा चित्रपट 30 मे रोजी पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रदर्शित होतोय. तरी हा चित्रपट आपल्या जवळच्या थिएटरमध्ये जाऊन सगळ्या फिल्म रसिकाने पाहावा ही नम्र विनंती.